नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या कोरोनानं माणसं जवळ आणलेली आहेत आणि खरं तर माणुसकीचं दर्शन सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच पुण्याजवळील केसनंदमध्ये हिंदू समाजातील व्यक्तीचं काल निधन झालं. मात्र त्या व्यक्तीचं जवळ आप्तस्वकीय कोणी नव्हते, तेव्हा मुस्लिम तरुणांनी या व्यक्तीचे हिंदू पद्धतीनं अंतिम संस्कार केले. या व्यक्तीचं आप्तस्वकीय लॉकडाऊनमुळे वेळेवर पोहोचू शकले नाही. मग परिसरातील मुस्लिम बांधवांनी यासाठी पुढाकार घेत या व्यक्तीवर परंपरेनुसार अंत्यसंस्कार केले. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वैभव, मानवतेवर आलेल्या संकटाच्या काळात आज मानवताच समोर आली असं म्हणायला हवं.
नक्कीच विलास, ही घटना जी आहे ती अंजन टाकणारी आहे. या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जी लोक धर्म आणि जात त्याच्यामध्ये शोधत होते कुणामुळे हा कोरोना वाढतोय, त्या सगळ्यांसाठी या अशा घटना ज्या आहेत त्या निश्चित अंजन टाकणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एका अर्थानं खरं रमजानच्या महिन्यामध्ये ज्या पद्धतीने या केसनंदच्या मुस्लिम तरुणांनी रामू शेखू क्षीरसागर हे जे गृहस्थ आहेत, हे काल अचानक केसनंदमध्ये त्यांच्या राहत्या घरी त्यांचा मृत्यू झालेला होता. नातेवाईकांशी ज्यावेळेस फोनाफोनी झाली त्यावेळेस लॉकडाऊनमध्ये तात्काळ यायला त्यांना परवानगी मिळणार नाही असं जेव्हा लक्षात आलं त्यानंतर तिथल्याच मोहल्ल्यामधल्या या मुस्लिम तरुणांनी या अंत्यसंस्काराची जबाबदारी उचलली. नातेवाईकांनाही तशी माहिती दिली आणि आम्ही अत्यंत योग्य पद्धतीनं हिंदू रीतिरिवाजानुसार हे अंत्यसंस्कार करू असं आश्वासन सुद्धा या तरुणांनी दिलं. आणि त्यांनी केसनंदच्या स्मशानभूमीमध्ये स्वतः या चार तरुणांनी आणि त्यांच्यासोबत आणखी काही मुस्लिम तरुण यांनी आपल्या खांद्यावरती मृतदेह जो आहे क्षीरसागर यांचा तो नेला तिरडी बांधून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तरुणांनीच रामनाम सत्य ह्याच्या घोषणाही दिल्या हा मृतदेह स्मशानभूमीमध्ये नेताना, आणि तिथे नेऊन त्याच्यावरती हिंदू रीतिरिवाजानुसार त्याचे अंत्यसंस्कार जे आहेत, विधी जे आहेत ते पूर्ण केले. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माणसाला माणसाशी जोडणार आहेत. धर्म आणि त्यांच्या पद्धती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आचरणाच्या बाबतीमधल्या आहेत. मुळात जी नाळ आहे ती माणसाची माणसाबरोबरची आणि ती अनेकदा या अशा कसोटीच्या प्रसंगामध्ये दिसून येते.
खरंय,
विलास.
जेव्हा कोरोना माणसांना माणसापासून दूर करतोय अशा वेळी माणसं मात्र आपल्या माणुसकीच्या माध्यमातून पुन्हा या माणसांच्या माणुसकीला वाढवतायत हे पुन्हा एकदा दिसून आलंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पुण्यातील कोरोना टेस्टिंगची सुविधा आणखी वाढणार आहे. आता टेस्टिंगची क्षमता 2 ते 3 हजारापर्यंत वाढणार आहे. सध्या पुण्यात रोज 1200 ते 1300 नमुन्यांची चाचणी होते. ससून रुग्णालयात हे नवं कोरोना टेस्टिंग मशीन बसवलं जाणार आहे आणि या मशीनच्या माध्यमातून जी कॅपॅसिटी आहे ती वाढणार आहे. चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, सातत्यानं एक मागणी होत होती की टेस्टिंग वाढवा, तर आता हे टेस्टिंग वाढवल्यामुळे पुणेकरांना निश्चितपणे फायदा होईल.
हो, निश्चितच विलास, अशासाठी कारण गेले आठवडा आपण पाहतोय म्हणजे रोज टेस्टिंग व्हायचं 1700 म्हणजे साधारण पालिकेच्या कॅपॅसिटीनुसार आरोग्य आणि टेस्टिंगची कॅपॅसिटी म्हणजे पुण्यातलं एक NIV साधारण 900 पर्यंत करू शकतं आणि बाकीचे खाजगी लॅब धरून ते साधारण 200-300 असं साधारण हार्डली 1200 ते 1300 टेस्टिंगची कॅपॅसिटी म्हणजे रोज रिपोर्ट देणे 24 तासात. त्यामुळं राहिलेले रोज असे 400-500 बॅकलॉग राहायचा आणि मग ते रिपोर्ट यायला कधी 4 दिवस कधी 5 दिवस लागायचं. मग हे जे संशयित रुग्ण आहे आणि पॉझिटिव्ह सगळे एकत्र एकाच क्वारंटाईन सेंटरमध्ये राहायचे, त्यामुळे तो संसर्गाचा धोका वाढायचा. म्हणून महापौर जे आहेत पुण्याचे मुरलीधर मोहोळ किंवा पालिका आयुक्त असेल शेखर गायकवाड यांनी अजितदादांकडे विनंती केली, मुख्यमंत्र्यांकडे विनंती केली, विरोधी पक्षनेते फडणवीस यांनी लक्ष घातलं आणि त्याचा खर्च कोणी करायचा, कारण हे मशीन आहे 14 कोटींचं. मग राज्य सरकारने 6 कोटी द्यायचं ठरवलं, मग पुणे महापालिकेने 4 कोटी आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने 4 कोटी असं 14 कोटीचं मशीन लगेच सँक्शन झालं आणि त्याचं कार्टिलेज अमेरिकेवरून येणार आहे आणि येत्या 2-3 दिवसात कदाचित फास्टची सगळी प्रक्रिया झाली तर या आठवड्यातच मशीन सुरू होईल आणि 2.5 तासात 500 टेस्ट होतील त्यावर, हे ब्लड टेस्ट असेल, त्यामुळे इथून पुढे किती टेस्टिंग झालं तर रिपोर्ट पेंडिंग राहणार नाही अशी खात्री या मशीनमुळे मिळू शकते.
हां हां, खरंय,
त्यामुळे पुणेकरांसाठी खूप मोठी दिलासादायक बाब आहे.
निश्चितच. आणि आशा करूया की